GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. विधानसभा निवडणुकापूर्वी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना, निमसरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना हे तीन लाभ अनुज्ञेय होणार आहेत. कोणते ते तीन लाभ आहेत आणि कोणता तो फायदा त्यांना मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील विधानसभा निवडणूक पुढील महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी राज्यातील कर्मचाऱ्यांना हे तीन मोठे लाभ मिळण्याचे वृत्त समोर येत आहे. याच्यामध्ये पहिला लाभ म्हणजे पेन्शन लाभ. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची युनिफाईड पेन्शन योजना जशास तशी लागू करण्यात आलेली आहे, परंतु सदर पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना मान्य नसल्यानं राज्य शासनाकडून गठीत पेन्शन समितीनं दिलेल्या अहवालातील सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व केंद्र शासनाची युनिफाईड पेन्शन योजनांचा अभ्यास करून ज्या योजनांच्यामध्ये सर्वाधिक लाभ होईल अशी पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. सदर पेन्शनचा मुद्दा राज्य कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच दिला जाण्याची शक्यता आहे. युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये निवृत्तीवेळी मिळणाऱ्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून देण्याची तरतूद आहे, परंतु त्यामध्ये कर्मचाऱ्यांचं योगदान कायमस्वरूपी ठेवल्यानं कर्मचाऱ्यांच्यामध्ये नाराजगी आहे. दुसरा महत्त्वाचा लाभ म्हणजेच अर्थात वेतन त्रुटी. बक्षीस समिती खंड 2च्या अनुषंगानं ज्या वेतन त्रुटी होत्या त्या संदर्भात राज्यातील कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी राज्य शासनाकडून वेतन त्रुटी निवारण समितीचं गठन करण्यात आलेलं आहे. सदर समितीकडून राज्यातील ज्या पदांच्या वेतनामध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत अशा पदांच्या वेतन त्रुटीमध्ये सुधारणा करण्याबाबत सदर समितीला दिनांक 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे सदर सुधारित वेतन श्रेणीचा लाभ कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकापूर्वीच मिळण्याची शक्यता आहे. तिसरा मोठा महत्त्वपूर्ण लाभ म्हणजे वाढीव महागाई भत्ता लाभ म्हणजेच DA DR. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024चा वाढीव महागाई भत्ता याबाबतचा निर्णय या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील ही 3% वाढ मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच निवडणुकांच्या पूर्वी राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शन, वेतन त्रुटी निवारण, त्याचबरोबर वाढीव महागाई भत्ता, DA DR अशा प्रकारचे लाभ मिळू शकणार आहेत. त्यामुळे निश्चितच राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांनाही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.